तुरंबे येथे तरुणाची अठ्ठावीस लाख रुपयांची फसवणूक, पैसे परत मागितल्यास जीवे मारण्याची धमकी, राधानगरी पोलिसात गुन्हा दाखल. राधानगरी तालुक्यातील तुरंबे येथील समीर मेहबूब पटेल यांची अठ्ठावीस लाख पासष्ट हजार पंच्याहत्तर रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी उस्मान गनी जहांगीर जमादार, युनुस जहांगीर जमादार, सोहेल कलंदर बेगुलजी सर्व राहणार तुरंबे यांच्या विरुद्ध राधानगरी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही घटना ऑगस्ट दोन हजार बावीस ते आतापर्यंतच्या कालावधीत घडली आहे. यातील दोन संशयित आरोपींना अटक करण्यात आली असून एक आरोपी अद्याप फरार आहे.
यातील संशयित आरोपी उस्मान गनी जहांगीर जमादार व सोहेल कलंदर बेगुलजी यांनी फिर्यादी यांना भेटून आपली युजे एंटरप्राइजेस नावाची कंपनी आहे, यामध्ये गाडी, दागिने, घराचे मटेरियल, मोबाईल व इतर वस्तू कमी दरात देत असतो किंवा गुंतवणूक केलेल्या रकमेमध्ये जास्त पैसे देत असतो असे फिर्यादी यांना सांगितलं. यावर फिर्यादी समीर पटेल यांनी आपल्याकडील रक्कम वेळोवेळी कंपनीमध्ये गुंतवली, तसेच काही वेळा गाडी व इतर व्यवहारासाठीही रक्कम दिली. दरम्यान आपल्याला काही परतावा मिळत नाही असं वाटल्यानंतर फिर्यादी यांनी पैशाची मागणी केली. पैसे मागितले तर तुला जीवे ठार मारेन अशी धमकी देण्यात आली. या घटनेचा अधिक तपास राधानगरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक महेश घेरडीकर व पाटील करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.